मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम आपणाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रो, जीवन जगण्याविषयी एक संदेश मिळालेला आहे आणि हा संदेश मला आवडला आणि हा मला आवडल्यामुळे मी आपल्यापर्यंत याला या व्हिडिओच्या माध्यमातून असं म्हणून आपण चर्चा करत आहे. आपणाला सुद्धा हा संदेश आवडेल अशी मला अपेक्षा आहे. आवडला तर माझ्या व्हिडिओला जरूर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बघा, हा संदेश इतका महत्त्वाचा आहे की हा आपल्या आपण जे जीवन जगतो त्यासोबत हा तंतोतंत असा जुळल्यासारखा वाटतोय. त्यामुळेच मला हा मिळाल्यानंतर या यूट्यूबच्या माध्यमातून मी या व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्यापर्यंत याला पोहोचत आहे. बघा, या संदेशमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे, असं याचं मित्र हेडिंग आहे. आणि या संदेशामध्ये आपण जे जीवन जगतोय ना त्याच्यामधला बराचसा भाग आलेला आहे. नाईन्टी पर्सेंट जवळपास भाग याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे आणि आपण जे जीवन जगतो त्यासोबत तो जोडतोय मित्र. बघा, त्यांनी काय म्हटलं, क्षणभंगुर जीवनामध्ये किती दिवस आहोत, क्षणभंगुर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कोणालाच, आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कोणालाच. आयुष्य जात आयुष्य जात रुसण्या फुगण्यात, अबोला पकडण्यात, बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्षे निघून जातात. एखाद्या कार्यप्रसंगात गेलो आपण आणि आपला नातेवाईक दिसला तर आपण बरेचदा असं म्हणतो, तो जर माझ्याशी बोलत नाही तर मी कशाला त्याच्याशी बोलावं, म्हणजे आधी कोणी बोलावं, हा सुद्धा तिथं भाग येतोच. बघा, आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात, अबोला पकडण्यात, बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो, जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही, आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी, शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात, शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. म्हणजे एखादा चांगला गृहस्थ गेल्यानंतर त्याच्या घरामध्ये त्यांचा फोटोच लावला जातो, म्हणजे फोटोरूपी आठवणीच राहतात.
शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडूनही घ्या, आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसल असेल आणि तर रुसल असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. रुसल असेल कोणी म्हणजे कोणी जर रुसलं असेल तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे, प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या, नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटत होत लहानपणी वाटत होतं मोठं व्हावं, लहानपणी वाटत होतं मोठं व्हावं, मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं, मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं, आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा, ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे, खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे. आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे. आणि समजा कमावलं तर पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे. यावरही आपला अभ्यास हवा, यावरही आपला अभ्यास हवा. आज मन मारून जगाल ही पण तुमच्या मनाचं काय? आज मन मारून जगालही पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्कीच कमवा पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो. पैसे नक्कीच कमवा पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो. खूप काही कमावलं, खूप काही कमावलं ही पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण गफलत आहोत. म्हणून मित्रांनो जगायचं राहून नाही गेलं पाहिजे. म्हणून मित्रांनो जगायचं राहून नाही गेलं पाहिजे.
मित्र, छोटासा संदेश आहे पण बरंच काही सांगून जातो. आपल्या जीवनाशी हा संदेश, प्रत्येकाच्या जीवनाशी हा संदेश निगडीत आहे. म्हणून अशी वेळ नाही आली पाहिजे आपल्याला. जगायचं राहून गेलं नाही पाहिजे, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. मला अपेक्षा आहे तुम्हाला हा संदेश आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आज आपण एक वेगळाच विषय, शिक्षक भरतीच्या व्यतिरिक्त एक विषय घेतला आहे, कारण नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे दोन हजार चोवीसला. पुन्हा एकदा पुन्हा सर्वांना, जे काही माझे श्रोते आहेत त्या सर्वांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओमध्ये इथं मी आता थांबतो. धन्यवाद मित्र.